हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आता वाजलेत पावणे एक. सगळं काम आवरलं मी मस्तपैकी म्हणलं आता वाट्यावरती जेवण करा. अरे तुम्हाला सकाळीच भाकरी टाकल्या होत्या की का तुम्ही माझ्या मागं छेडणार आहे आता? जेवाय बाहेर आली पटांगणा जेवाय, अश्विनीला पण हाक मारली. ती अश्विनी पण आज मोटर चालू झाल्यात, ती इथली पण मोटर चालू आहे. आवाज येतोय तुम्हाला? गप की बाबा, हुडू चालू केला की तू जोर येतोय वरडायला. बाजू उभा राहून आणि तिथं. चला या तुम्ही पण सगळे जेवण करा. त्यापैकी झाडाच्या वाट्यावरती बसू छान असे. खड कुत्री मांजरं. चला अश्विनी पण आली जेवायला.
कुत्री मांजर.
मग काय हो, कुत्र्यांना सकाळी भाकरी टाकल्या तरी ती महागच. आज अश्विनीने काय केली मेथीची भाजी.
मेथीची भाजी आणि भाकरी.
अश्विनी पण मेथीची भाजीच केली आहे.
तू काय केले?
आणि मी मेथीची भाजी केली हो, खीर चिवडा आणलाय मस्तपैकी आणि मी ही मेथीची भाजी केली. आमची सगळी जेवण केलं ते संपून गेली, मी एकटीच राहिली जेवण करायची. म्हणलं चला आता एकटे म्हणलं छान असं लिंबाच्या वाट्याखाली मस्त जेवण करूया. झाडांना पाणी सोडले. खोडकी बाबा का जोरात आलाय तुला आज, सारखा वरडत जा. बघा, मस्त वातावरण झालं. ए बस की
हम्म.
आता अवघडच झालंय बाबा.
त्याला दाखवून ये की एकदा.
तिथं उभा राहिला. या सगळेजण जेवण करायला मस्तपैकी छान असं आरामशीर बाहेर जेवण करायला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
काम आवरून आवरून कटाळा आला का?
हम्म. भारी थंडी वाजतीय.
भानगड आहे बोर का नाहीत?
थंडी वाजतीय.
पाहुणे एक वाजली म्हणजे काय सोपं आहे का?
हो.
जेवण झालं मस्तपैकी आरामसात. आज अश्विनीला जायचंय बाजार आणायला. आम्ही आणला त्या दिवशीच, पण हिजा राहिला होता आणायचा. आताशी काम आवरलं. बर बर जा गाडी घेऊन आलीस तर मी मस्तपैकी रूम पण मस्त आवरून घेतले, पुसून हे करून सगळं आज काम आवरलं. तरी घर सारवायचं राहिले, पण आता खूप कंटाळा आलाय. सकाळपासून काम करते, आता इतक्यात बसले जेवण करताना. पोरं शाळेत गेली, हे पण गेलेत कामावर, काम म्हणजे इंदापूरला. आणि आत्या आणि बापू येतील संध्याकाळनं. तुम्ही म्हणता कुठं गेले तर आत्यांच्या अं, सायकर कोणाचं लग्न, भाचीच्या धीराचं लग्न आहे, आत्याच्या सख्या भाचीच्या धीराचं आहे, तिकडं गेल्यात आज लग्नाला. कारण का ती पण आमच्या कार्यक्रमाला येतात, त्याच्यामुळं आता जे येतं कार्यक्रमाला त्याच्या कार्यक्रमाला जावं लागतं. मग आत्या आणि बापू गेलेत, रात्री हळदी होत्या म्हणून रात्रीच गेले पाच वाजता. आता लग्न लागलं पण येतील माघारी संध्याकाळपर्यंत. त्यामुळं म्हटलं चला जेवण केलं निवांत बसून एक व्हिडिओ काढूया छान असं. सारखं काम काम काम, निवांत बसूनच इकडं बसावं म्हणलं असं. बाहेर झाडाखाली जेवण करायला बसलो पण लय थंडी वाजते, इरबळची पण थंडी वाजते, त्याच्यामुळं हातपायांचं तर कसं झालं या, हात बोटं पार हे होऊन गेले, असं होत नाही तर लय आगाग होती लागल्यावरती. तर त्या दिवशी गिनीवर कापलं होता, त्या हातांच्या अजून आग चालली या, पसारा लय झाला होता म्हणून ही बाई स्वच्छ पुसून ही करून काढलं. ह्यांनी कॉम्प्युटर घरी ठेवलंय, लॅपटॉप काय नेलं नाही आज संग, फक्त कॅमेरा घेऊन गेलेत, पिशवी कॅमेराची असं वाटतं हो कॅमेराची पिशवी घेऊन गेले. असू द्या. तर कसा वाटला एक छोटासा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. बाय बाय, शुभ दुपार.